नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. IBPS कडनं मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. IBPS PO या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला देखील गव्हर्नमेंट बँकेमध्ये नोकरी करायची आहे का? तर ही खरंच खूप चांगली संधी आहे तुमच्यासाठी, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. या ठिकाणी समजून घेऊया की IBPS म्हणजे नक्की काय. तर IBPS म्हणजे Institute of Banking Personnel Selection या संस्थेअंतर्गत या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या ज्या 11 बँका नॅशनलाइज आहेत त्यांच्यासाठी IBPS ही संस्था एक्झाम घेते. तर या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत IBPS कडनं IBPS PO आणि IBPS clerk अशा या दोन पदांसाठी जागा निघतच असतात.
सध्या जी
मित्रांनो, वॅकन्सी निघालेली आहे ती आहे IBPS PO probationary officer या पदासाठी जागा निघालेल्या आहे. फक्त तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. फक्त एकच एक्झाम द्यायची आहे तुम्हाला IBPS ची आणि या सगळ्या बँकांमध्ये तुम्हाला अप्लाय करू शकता. प्रत्येक बँकेसाठी सेपरेटली तुम्हाला अप्लाय करायचं नाहीये, सगळ्यांसाठी या ठिकाणी एकत्रच तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. प्रिलिमिनरी एक्झाम आणि मेन्स एक्झाम अशा दोन स्टेप या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 5208 पदांसाठी मित्रांनो या ठिकाणी मेगा भरती सुरू झालेली आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. या ठिकाणी बघू शकता बँक ऑफ बडोदा यासाठी टोटल ज्या नंबर ऑफ वॅकन्सी आहेत त्या 1000 आहेत. बँक ऑफ इंडिया यासाठी 700 जागा आहेत. बँक ऑफ महाराष्ट्र 1000 जागा आहेत. Canara bank 1000, central bank of India 500, Indian bank या ठिकाणी जागा नाही आहेत. इंडियन ओव्हरसीज बँक 450 जागा आहेत. Punjab national bank 200, Punjab and Sind bank 358 जागा आहेत. युको बँक या ठिकाणी जागा नाही आहे. युनियन बँक ऑफ इंडिया या ठिकाणी सुद्धा जागा नाही. अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी 5208 पदांसाठी या जागा निघालेल्या आहेत. कास्टनुसार या ठिकाणी विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी कॅलेंडर दिलेला आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत 1/7/2025 पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 21/7/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, प्रिलिमिनरी एक्झाम साधारण ऑगस्टमध्ये असणार आहे. त्यानंतर ऑनलाईन मेन्स एक्झाम आहे ती ऑक्टोबरमध्ये असणार आहे, ऑक्टोबर 2025 ला. त्यानंतर जी पर्सनल इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे ती नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत असणार आहे मित्रांनो. तर जानेवारी 2026 पर्यंत तुमच्या हातामध्ये मित्रांनो नोकरी असणार आहे. खरंच खूप चांगली संधी आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. या ठिकाणी सॅलरी किती दिली जाते? प्रोबेशनरी ऑफिसर मॅनेजमेंट ट्रेनी या पदासाठी 48,480 ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता 85,920 याप्रमाणे तुम्हाला सॅलरी असणार आहे मित्रांनो. प्रोबेशनरी ऑफिसर या पदासाठी एज लिमिट किती आहे? तर मिनिमम 20 इयर्स, मॅक्झिमम 30 इयर्स या ठिकाणी एज लिमिट आहे. त्याचबरोबर कास्टनुसार या ठिकाणी एज रिलॅक्झेशन सुद्धा आहे, जसं की शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी 5 वर्ष, OBC कॅटेगरीसाठी 3 वर्ष, PWBD category 10 वर्ष या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. ऍप्लिकेशन फीज किती आकारलेली आहे तर 175 रुपये SC, ST, PWD कॅटेगरीसाठी 175 रुपये फीज आकारलेली आहे. 850 रुपये ऑल अदर कास्टसाठी या ठिकाणी फीज आकारलेली आहे. प्रिलिमिनरी एक्झामचं स्ट्रक्चर कशा प्रकारे असणार आहे तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ऑनलाईन एक्झाम घेतली जाते मित्रांनो, ज्यामध्ये 3 सब्जेक्ट असतात, English language, quantitative aptitude, reasoning ability. 100 question असणार आहे, 100 मार्क्स असणार आहेत तुम्हाला. मीडियम या ठिकाणी एक्झामचं बघू शकता तुम्ही, इंग्लिश आणि हिंदी असणार आहे. 60 मिनिटं या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे तुम्हाला. त्यानंतर मेन्स एक्झाम मध्ये पण तुम्हाला हे 3 सब्जेक्ट असणारच आहेत, तुम्ही बघू शकता. रिझनिंग आहे, त्याचबरोबर ऍडिशनल या ठिकाणी जनरल इकॉनॉमी, बँकिंग अवेअरनेस या ठिकाणी सब्जेक्ट असणार आहे, इंग्लिश लँग्वेज असणार आहे, डेटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन असणार आहे, त्याचबरोबर एसे रायटिंग सुद्धा असणार आहे या ठिकाणी तुम्हाला. यामध्ये 145 क्वेश्चन विचारले जाणार आहेत, 200 मार्काची ही मेन्स एक्झाम घेतली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता यांची ऑफिशियल वेबसाईट आहे ही www.ibps.in. या साईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अप्लाय लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणून जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा.